सहा महिने थांबा, आणखी एक विकेट जाणार अशी भविष्यवाणी खासदार सुप्रिया सुळेंनी केली आहे. नाव आता जाहीर करणं योग्य नाही असंही त्या म्हणाल्या. बायकोच्या आड लपतो आणि सगळे उद्योग करतो, हिंमत असेल तर समोर येऊन लढा असं आव्हान सुप्रिया सुळेंनी दिलंय. डबल डेंजर आहे, त्यांच्यामध्ये लढण्यात मजा आहे असंही सुळेंनी म्हटलेलं आहे. सुळेंचा रोख नेमका कुणाकडे आहे हे मात्र स्पष्ट त्यांनी केलेलं नाही. मात्र यामुळे आता त्यांचं भाकीत खरं ठरणार का हे पाहणं महत्त्वाचं असेल.
कुमार रावल अत्यंत भ्रष्ट कारभार करणारे मंत्री आहेत. माजी राष्ट्रपती म्हणजे तेव्हाच्या राष्ट्रपती असलेल्या प्रतिभाताई पाटील यांची जमीन या महाशयाने लाटली. राष्ट्रपतींची जमीन लाटण्यापर्यंत हिंमत गेली आणि हायकोर्टानं आता त्याच्यावरती ताशेरे मारलेले आहेत त्या लुटमारीवर. असे मंत्री सरकारमध्ये आहेत. असे हे एक नाहीत रावल, असे किमान सात ते आठ मंत्री या सरकारमध्ये आहेत. त्यांनी या Maharashtra चं वातावरण खराब केलेलं, बिघडवलेलं आहे. अशा मंत्र्यांची बळी जाणारच आणि ही बळी घेण्यासाठी आम्हाला भारतीय जनता पक्षाचे काही लोक हत्यारं पुरवतात, त्यांचा मी आभारी आहे.
Zee चोवीस तास.